लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या बैठका सुरू झाल्या असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या वतीने श्रीरामपूर, नेवासा आणि कोपरगाव येथे संकल्प महाविजय दोन हजार चोवीस कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यादरम्यान शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक सुषमाताई अंधारे आणि उद्धव ठाकरे आणि लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर अक्षरशः तुटून पडल्या होत्या. त्यांनी वाकचौरे यांचा उल्लेख तुपचोरे असा करत त्यांना आता विश्रांतीची गरज असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनतेने त्यांना घरी बसवावे असे आवाहन केले. त्यांच्या भाषणादरम्यान उपस्थितांनी टाळ्यांचा जोरदार कडकडाट केला. ज्योतिताई वाघमारे या म्हटल्या की अंधारे यांनी हिंदू देवी देवतांवर केलेली अर्वाच्य भाषेतील टिप्पणी महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही. मात्र उद्धव ठाकरे हे विसरलेले दिसतात. महाराष्ट्रातील जनता त्यांना कधी माफ करणार नाही. तसेच लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना गद्दार आणि दहा लाखांची तूपचोरी करणारा म्हणून स्वतः उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला आणि आता त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. अशा पक्षाच्या उमेदवारांना जनता कधीही निवडून देणार नसल्याचे यावेळी वाघमारे यांनी म्हटले आहे.
न बोलता मला या ठिकाणी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे. सगळ्यात आधी मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की ही भूमी ही जगाला श्रद्धा सबुरी शिकवणाऱ्या संतश्रेष्ठ आणि जग सगळ्या जगामधून लोक ज्यांच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी येतात त्या जगदवंद्य असणाऱ्या साईबाबांची नगरी आहे. आणि आज इथे जे लोक उबाठा गटाचा प्रचार करण्यासाठी येत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की काही दिवसांपूर्वी आमच्या एक अक्काबाई इथे येऊन गेल्या. काही त्यांनी वडे तळले भजी तळली सगळं काही करून गेलं. इथे मारुतीच्या मंदिरामध्ये त्या गेल्या होत्या असंही आम्हाला कळालं. मला आज या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा जर स्वतःला शिवी दिली तर चालते पण जर कोणी बापावर बोललं तर तो खबरदार म्हणून पुढे येतो. ज्या अक्काबाईला आज उद्धव साहेब स्वतःची स्टार प्रचारक म्हणून मिरवतायत त्या अक्काबाईंनी आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना एकेकाळी थेरडा म्हणलं होतं. आणि स्वतःच्या बापाचा अपमान सहन करणाऱ्या या उद्धव साहेबांना शिर्डीचे नागरिक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आले. अहो त्या अक्काबाईंनी बोलताना असं कधी प्रभू श्रीरामांचा अपमान केला शबरीच्या पवित्र भक्तीचा अपमान केला आणि प्रभू श्रीराम आणि शबरी मातेच्या उष्ट्या बोरांच्या बद्दल बोलत असताना वेडेवाकडे हावभाव करत मग काय रामराव हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं झालं होतं का नाही? अशा पद्धतीनं बोलणाऱ्या. भगवान हनुमानांच्या बद्दल बोलत असताना अतिशय घाणेरड्या पद्धतीची विधानं करणाऱ्या हिंदुत्व विरोधी वक्तव्य करणाऱ्या त्या बाई या ज्या पक्षाच्या स्टार प्रचारक असतील त्या पक्षाला भगव्याला मानणारा हिंदुत्वाला मानणारा प्रभू श्रीरामाला मानणारा छत्रपती शिवरायांना मानणारा एकही नागरिक मतदान करणार नाही. ही.
शपथ शिर्डीच्या लोकांनी घेतलेली आहे. साहेबांच्या विरोधामध्ये जो उमेदवार दिलेला आहे खरं तर मला उद्धव साहेबांचा गजनी झालाय का काय असं वाटतं. शॉर्ट टर्म मेमरी लॉस कारण काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनीच त्यांना अनेक सर्टिफिकेट दिले होते. उद्धव साहेबांनीच सांगितलं होतं की भाऊसाहेब वाकचौरे हे गद्दार आहेत. उद्धव साहेबांनीच आम्हाला सांगितलं होतं की भाऊसाहेब वाकचौरे हे तूप चोर आहेत. त्यामुळे आता त्यांना वाकचौरे म्हणायचं का तूप चोरे म्हणायचं हे तुम्हीच ठरवायचं मी काहीच सांगणार नाही. साईबाबांच्या तुपामधले दहा लाख रुपये खाणारे तेच वाकचौरे हे मी म्हणत नाही हे उद्धव साहेब म्हणाले होते. ज्यांनी साईबाबांच्या समाधीची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी शिवसेना सोडणार नाही त्यांनी साईबाबांची शपथ सुद्धा खोटी ठरवत भाऊसाहेब वाकचौरेंनी पहिली निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढवली. नंतर साईबाबांची शपथ सुद्धा झिडकारून देत शपथेला खोटं ठरवत ते काँग्रेसमध्ये गेले तिथं पराभव झाला. नंतर भाजपामध्ये गेले तिथं पराभव झाला. नंतर अपक्ष निवडणूक लढले. म्हणजे अहो इथपर्यंत ठीक आहे की कुठं पटलं नाही तर एकदा घटस्फोट होतो आणि दुसरा घरोबा होतो. पण प्रत्येकच निवडणुकीला नवा घरोबा केल्यानंतर त्यांना काय म्हणायचं हे आता शिर्डीच्या लोकांनीच ठरवा. मला वाटतं की भाऊसाहेबांचं असं झालंय की कुंकू धन्याचं मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मात्र मण्याचं अशा पद्धतीनं तीन तीन चार चार पक्षामध्ये फिरत आज त्यांना स्वतःचा खरा निष्ठा विचार काय आहे हेच त्यांना आठवत नाही. तुपामध्ये सुद्धा पैसा खाणाऱ्या तूप चोऱ्यांना मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवण्याची वेळ ही तुमच्या सर्वांच्या पुढे आलेली आहे. आणि त्यासाठीच बघा की शिर्डीचे तुम्ही सगळे लोक श्रद्धा आणि सबुरी मानता. भाऊसाहेबांचा विचार करा. अहो चार पावलं चालली तरी त्यांना थाप लागते. वयोमान साथ देत नाही. ऊन खूप आहे. त्यांना जर सध्या सगळ्यात जास्त कुठली गरज असेल तर विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे शिर्डीचे नागरिक नक्कीच त्यांना पाहिजे असलेली विश्रांती देतील आणि त्यांना निवडून न देता आमच्या आदरणीय लोखंडे साहेबांना निवडून देऊन भाऊसाहेब वाकचौरेंना हवी असलेली निवांत म्हातारपणाची विश्रांती देतील यात मला काही शंकाच वाटत नाहीये. कारण आम्हाला जनतेसाठी लढणारा नेता हवाय. अहो ज्या वेळेस घाटमाथ्याचं पाणी वाया जात होतं आणि त्यावेळेस अर्ध्या रात्री सुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा फोन आला तर आपण खासदार आहोत हे विसरून स्वतःला एक शेतकरी पुत्र समजून सदाशिवरावजी लोखंडे हे स्वतः रात्री बारा बारा एक एक वाजता त्या बंधाऱ्यावरती गेलेले आहेत आणि स्वतः फळा टाकून शेतकऱ्यांच्या मदतीनं ते वाया जाणारं पाणी त्यांनी अडवलेलं आहे. आणि चित्रपटातला आयर्न मॅन आम्हाला माहिती होता पण लोखंडे साहेब हे शिर्डीचे आयर्न मॅन आहेत म्हणलं तर त्याच्यामध्ये काहीही वावगं ठरणार नाही. अनेक मान्यवर नेते मंडळी बोलणार आहेत त्यामुळे लांबवत नाही. समारोप करते आणि एवढंच सांगते की भारतीय संस्कृतीमध्ये.
तीन या आकड्याला खूप महत्व आहे. आपल्याकडे त्रिदेव आहेत. ब्रह्मा विष्णू आणि महेश. आपल्याकडे तीन ऋतू आहेत. उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा. आपल्याकडे तीन काळ आहेत. भूतकाळ वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. आपले तीन नेते एकत्र येऊन आपलं त्रिशूळ सरकार बनलेलं आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब. बघा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आडनावातला एस म्हणजे सुपर. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आडनावातला एफ म्हणजे फास्ट. अजितदादा पवार साहेबांच्या आडनावातला पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजेच आमचं सरकार हे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह सरकार आहे. ते जनतेला न्याय देणारं सरकार आहे. तीन नेते एकत्र येऊन बनलं त्रिशूळ सरकार. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जरी आम्ही कार्यरत असलो तरी आदरणीय अजितदादा आणि फडणवीस साहेब आम्हाला तेवढेच आदरणीय आहेत. म्हणजे बघा तीन देव आहेत तीन ऋतू आहेत तीन काळ आहेत. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंतप्रधान पदाची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे. आणि माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या निवडणुकीचं सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे. हा अतिशय सुंदर असा योगायोग आहे. माननीय विखे पाटील साहेबांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर लहानपणापासून आम्ही क्रमिक पुस्तकात विखे पाटील घराण्याच्या सहकारातल्या योगदानाचं कर्तृत्व आणि इतिहास वाचून महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या घडलेल्या आहेत. पाटील साहेबांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट माहिती आहे की त्यांनी जर एकदा शब्द दिला तर त्या त्या शब्दाला कधीच पलटत नाही. त्यामुळे इथून पुढे त्यांना विखे पाटील न म्हणता शब्दांचे पक्के पाटील म्हटलं तरी सुद्धा काही वावगं ठरणार नाहीये. आणि जिथं आदरणीय विखे पाटील साहेब सोबत आहे आदरणीय भाऊसाहेबजी कांबळे सोबत आहे आदरणीय अधिक साहेब सोबत आहे आदरणीय देवेंद्रजी आदरणीय पवार साहेब अजितदादा पवार साहेब आणि एकनाथभाई शिंदे हे तर सोबतच आहेत. त्यामुळं माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब हे तिसऱ्या वेळेला निवडून येऊन हॅट्रिक करणार ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. आणि त्यामुळं समस्त शिर्डीकरांना एवढंच सांगते की विसरू नका की या भगव्यासाठीचा त्याग हा एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या चाळीस आमदारांनी केलेला आहे. सत्ताप्रिय असली असती तर आधी सुद्धा मंत्रीपद होतच. एकनाथभाई शिंदे असतील दीपकजी केसरकर साहेब असतील उदय सामंत साहेब असतील त्या मंत्रीपदाच्या खुर्चीला चिटकून बसले असते. पण दिवसा ढवळ्या जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा अपमान होत होता त्यावेळेला तो सहन झाला नाही म्हणून मंत्रीपदाच्या.
खुर्चीवरती लाथ मारून आमचे चाळीस मावळे हिंदुत्वासाठी बंड करून उठले. आज वेळ आहे की या मावळ्यांना साथ द्यायची. म्हणून तरी बघा बाळासाहेबांची सगळी स्वप्न मोदी साहेबांनी आणि एकनाथ भाईंनी साकार केली. तीनशे सत्तर कलम रद्द झालं. अयोध्येमध्ये राम मंदिर झालं. हिंदू हृदय सम्राट म्हणायचे की छत्रपती संभाजीनगर झालं पाहिजे औरंगाबादचं. ते झालं. या अहमदनगरचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर झालं. उस्मानाबादचं धाराशिव झालं. शिवशाही येते आणि म्हणून लक्षात ठेवा की नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया. नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया. रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया. उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया. या महाराष्ट्राच्या प्रत्येक रोगाचा एकच इलाज तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे आमचं सरकार हे शिवशाही प्रत्यक्षात आणायला राबतंय. त्यामुळे मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि हा देश विश्वगुरु करण्यासाठी आपण माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं इतकीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि थांबते. जय हिंद जय महाराष्ट्र.